आम्ही मेडिकवर हॉस्पिटल येथे माझी मम्मी अरुणा सूर्यवंशी हिच्या विलाजासाठी आलो होतो. ती ए एम एल पेशंट आहे. अ, चव्हाण सर, डॉक्टर चंद्रशेखर चव्हाणांनी आम्हाला इथे रेकमेंड केलं होतं. त्यांच्या गायडन्स थ्रू आम्ही मंत्री सरांकडे आलो. अ, इथे आम्हाला स्पेशल आयसोलेशन वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि ए एम एलची सगळी ट्रीटमेंट स्टार्ट करण्यात आली. मध्ये दोन तीन इन्फेक्शन झाले, ते प्रॉपरली एकदम हँडल करण्यात आले. प्रतिमा सिस्टर वगैरे अ, अशा चांगल्या नर्सेसचा स्टाफ इथे आहे आणि त्यांनी सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. सर्व मंत्री सरांच्या गायडन्स अंडर आहेत चांगला स्टाफ इथे. स- अ, आमची मम्मी आता स्टेबल आहे, आता होपफुली असंच राहील. DrNiket Mantri यांची सर्व्हिस आणि त्यांचं जे मेडिकल एक्सपर्टीज आहे ते खूप वास्ट आहे आणि ते आम्हाला वेळोवेळी लक्षात आलं. आणि त्यांचा सगळा staff, nurses, housekeeping staff, room service वगैरे सगळंच इथे मेडिकवरमध्ये छान आहे. आणि बी एम टी वॉर्ड वगैरे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे एस्टॅब्लिश केलेलं आहे. तर अ, जे काय आहे, आम्ही सॅटिस्फाईड आहोत इथल्या सर्व्हिसेसमध्ये.